नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, मी भाजपचा समर्थक आहे आणि भाजपपेक्षाही पंतप्रधान नरेंद्र मोदींचा समर्थक आहे हे मी कधीही लपवलेलं नाही. पण राजकीय विश्लेषण करत असताना भाजपलाही खोटं नाटं श्रेय देणं किंवा हरभऱ्याच्या झाडावर चढवणं हेही मला जमणार नाही, कारण इतिहासामध्ये मी बोललेलं, मी लिहिलेलं याची नोंद होत असते आणि हा काय खोटारडं बोलायचा असं लोकांनी उद्या म्हणू नये याची काळजी मी घेत असतो. आणि म्हणूनच जे काही विश्लेषण करायचं ते विश्लेषण खोटं पडू नये याची काळजी मी घेत असतो. आणि म्हणूनच वेळोवेळी अगदी भाजप विरोधकांना सुद्धा लाभदायक ठरतील असे काही सल्ले मी देत असतो. किंबहुना भाजपच्या विरोधकांचं त्यांच्या मूर्खपणामुळे किंवा चुकीमुळे नुकसान होत असेल तर त्याविषयी त्यांना सावध करणं हे सुद्धा एक पत्रकार म्हणून मूळचा मला माझं कर्तव्य वाटतं. आणि म्हणून ज्या प्रकारे आता लोकसभेची निवडणूक अक्षरशः दारात येऊन उंबरठ्याच्या बाहेर उभी आहे, अशा वेळेला जे सर्वे यायला लागलेत ते बघितले तर किती खरे आहेत किती चुकीचे आहेत बाजूला ठेवा, पण तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी हे बहुमताने पंतप्रधान होणार, एकपक्षीय म्हणजे भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळून मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार याविषयी आता टीकाकारांपासून समर्थकांपर्यंत सगळ्यांचं एकमत झालंय, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळेच एक प्रकारे विरोधी पक्षांमध्ये कमालीचं नैराश्य आणि वैफल्य पसरले. बारकाईने तुम्ही बघा, म्हणजे काँग्रेस किंवा जे कोणी भाजपचे विरोधक पक्ष आहेत त्यांचे नेते प्रवक्ते यांच्या बोलण्यातून पराभव स्वीकारल्याची भाषा यायला लागलेली आहे. आणि ज्यावेळेला तुम्ही मनाने पराभूत असता तेव्हा तुम्ही शरीराने लढू शकत नाही, आणि ज्यावेळेला तुम्ही मनाने पराभूत म्हणून शरीराने लढू शकत नाही तेव्हा तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्ध्याला आयता विजय बहाल करत असता. मी भाजपचा समर्थक असलो ती तरी भाजपला आयता विजय मिळू नये ही सुद्धा माझी भावना आहे. तुमचा विजय हा तुम्ही लढून मिळवलेला असेल तर तो तुम्ही टिकवायचा प्रयत्न करता, आणि तो विजय जर आयता मिळालेला असेल तर तो तुम्ही मातीमोल करून टाकता.
राहुल गांधी हे त्याचं मोठं उदाहरण आहे. राहुल गांधी, प्रियंका वाड्रा किंवा अगदी त्यांचे वडील राजीव गांधी, राजीव गांधींनी सगळ्यात रेकॉर्ड ब्रेक पाच चारशे पंधरा जागा मिळवल्या, याचं कौतुक केलं गेलं, पण ते राजू राजीव गांधींचं यश नव्हतं, ती इंदिरा हत्येवर आलेली प्रतिक्रिया होती. देश हादरून गेला होता, देशाच्या पंतप्रधानाची हत्या म्हणून देश हादरून गेला होता आणि म्हणून ती प्रतिक्रिया उमटली होती. पण ते यश हे राजीव गांधींचं विक्रमी यश मानलं गेलं, पण ते राजीव गांधींचं यश नव्हतं, ती देशभरच्या जनतेची सहानुभूती प्रतिक्रिया होती. आणि म्हणून पुढच्या पाच वर्षांच्या नंतरच्या निवडणुकीत त्यापेक्षा सव्वा दोनशे जागा एका फटक्यात राजीव गांधींनी गमावल्या. चारशे पंधरावरून मला वाटतं एकशे नव्वदपर्यंत राजीव गांधी एकोणीसशे एकोणनव्वदच्या निवडणुकीत खाली घसरले. सांगायचा मुद्दा असा की खोटं यश, ते खोटं यश हे आपलं यश समजून बसले, म्हणून राजीव गांधींनी पुढल्या राजकारणाचा चुथडा करून टाकला. उद्धव ठाकरे यांची गोष्ट वेगळी नाही आहे. भाजपबरोबर जाऊन छप्पन आमदार निवडून आणले आणि मुख्यमंत्री होण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर गेल्यानंतर ते मुख्यमंत्री पद मिळाल्यामुळे ती सत्तेची झिंग इतकी उद्धव ठाकरे यांच्या डोक्यात गेली होती की त्यांना वास्तवाचं भान उरलं नव्हतं. कंगनाच्या घरावर बुलडोजर चालवण्यापासून अर्णब गोस्वामी गोस्वामीच्या घरी अटक करण्यासाठी कमांडो पाठवणं, ज्याच्या नावावर गुन्हेगारी रजिस्टर झाली आहे, अशा आपल्या माणसाला पोलीस अधिकारी बनवून अर्णबच्या अंगावर सोडणं, हे सगळं उद्धव ठाकरेंना आयतं मुख्यमंत्री पद मिळाल्याचे परिणाम होते. व्यक्तिगत सूडबुद्धीने त्यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणेंना फालतू गोष्टीसाठी अटक करण्यापर्यंत मजल मारली, कारण आयतं यश, आयतं यश. आणि म्हणून मी जर भाजपचा समर्थक असेल, कुठल्याही पक्षाचा जो समर्थक असतो त्यांनी एक लक्षात ठेवायचं, त्याला तो पक्ष आवडतो तर त्या पक्षाला सोपं आणि चोरीचं यश मिळता कामा नये, कारण ते यश त्या पक्षाच्या नेतृत्वाला पचवता येत नाही. मोदी किंवा अमित शाह हे दोन हजार चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीतल्या प्रचंड यशानंतर टिकून का राहिलेत? परत परत पुढच्या निवडणुकीत तितक्याच ताकदीने का झुंजतात? कारण त्यांना फुकटचं काही नको आहे.
झुंज करून मेहनतीने यश मिळवायचं आणि मिळवलेलं यश पचवायचं यावर पुढे जाता येतं. आणि म्हणूनच आजही मी म्हणेन की भाजप तिसऱ्यांदा लोकसभा निवडणूक जिंकला ही दिसणारी वस्तुस्थिती असली तरी विरोधकांची लढाई संपली आहे. त्यांच्या त्यांच्यासाठी आशावादी असं काही उरलं नाही असं मी मानत नाही, bhau torsekar मानत नाही. तुम्ही प्रामाणिकपणे लढणार असाल तर ही निवडणूकसुद्धा दोन हजार चोवीसची नरेंद्र मोदी, भारतीय जनता पक्ष आणि एन डी ए यांच्यासाठी आव्हान ठरू शकते. मी तुम्हाला एक उदाहरण देईन मित्रांनो, उदाहरण देईन. दोन हजार मला वाटते एकवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बिहारमध्ये याच प्रकारे भाजपने तृणमूल काँग्रेसचे अनेक नेते फोडले होते. सुवेंदू अधिकारी सारखा सुरुवातीपासून ममता बॅनर्जींबरोबर खांद्याला खांदा लावून लढलेला, सिंगूर आणि नंदीग्राम सारख्या आंदोलनापासून प्रत्यक्ष आंदोलनात ममता बॅनर्जींबरोबर असलेला नेता भाजपच्या गोटात आला आणि हळूहळू करत मीडियाला, सर्वे घेणाऱ्यांना मान्य करावं लागलं की कदाचित भाजप बंगालमध्ये विधानसभेत बहुमत मिळवू शकते. जवळजवळ अनेकांनी मान्य केलं की ममता बॅनर्जींची सत्ता बंगालमध्ये धोक्यात आहे आणि त्याच्यावरचा कळस म्हणजे सुवेंदू अधिकारीसारखा एक तगडा नेता पक्ष सोडून भाजपत गेला होता, पण बाकी सगळे गडबडलेले असताना सुद्धा, समर्थक गडबडलेले असताना सुद्धा ममता बॅनर्जी गडबडलेल्या नव्हत्या. त्यांचा जो आत्मविश्वास होता तो माझ्या मतेने सगळ्यात मोठी ताकद होती. जेव्हा तुम्ही कितीही मोठं संकट असो पण आत्मविश्वासाने लढायला उभे राहता तेव्हा तुमच्या हातात जे हत्यार आहे ते दुप्पट आणि तिप्पट धारदार होतं, भेदक होतं. कारण हत्यारामध्ये लढण्याची ताकद नसते, हत्यारामध्ये भेदकता असते. पण हत्यार ज्या हातात आहे त्या हातातल्या मनगटाची ताकद त्या हत्याराला भेदक बनवत असते, परिणामकारक बनवत असते. पण त्यापेक्षाही त्या मनगटाला आणि त्या हत्याराला योग्य जागी योग्य प्रकारे वापरण्याची जबरदस्त इच्छाशक्ती, दुर्दम्य इच्छाशक्ती त्याला तिप्पट आणि चौपट प्रभावी बनवत असते.
दोन हजार एकवीसच्या विधानसभा निवडणुकीत तिसऱ्यांदा जेव्हा ममता बॅनर्जी जिंकल्या तेव्हा त्या स्वतः विधानसभा निवडणूक हरल्या होत्या, हे विसरू नका. ममता बॅनर्जी ज्या विधानसभा निवडणूक मतदारसंघात उभ्या होत्या तिथे त्यांचा स्वतःचा पराभव झाला होता. पण स्वतःचा पराभवाला, स्वतःच्या व्यक्तिगत पराभवाला समोर जाताना ममता बॅनर्जींनी पक्षाला तिसऱ्यांदा प्रचंड बहुमत मिळवून दिलं होतं. इतरांनी हुतात्मा व्हावं, इतरांनी शहीद व्हावं, आपण आपल्या अंगाला खरचटून सुद्धा घेणार नाही, अशा प्रकारे नेतृत्व करता येत नाही. नेत्याने लीडिंग फ्रॉम the front म्हणतात, म्हणजे आघाडीवर राहून जो नेता लढतो तो पक्षाला आणि आपल्या बाजूला प्रचंड मोठा विजय आणि यश मिळवून देत असतो. ममता बॅनर्जींनी दोन हजार एकवीसच्या विधानसभा निवडणुकीत नेमकी तीच भूमिका घेतली होती. सगळी प्रतिकूल परिस्थिती होती त्यांच्या विरोधात. भाजपने अक्षरशः रथी महारथी बंगालमध्ये उतरवले होते. केंद्राची सगळी ताकद, भाजपकडची सगळी आर्थिक ताकद कामाला लावली होती. पण ममता बॅनर्जी डगमगल्या नाहीत. आणि लक्षात घ्या, कोलकात्यामध्ये भवानीपुरा हा त्यांचा मतदारसंघ आहे, तो सोडून त्यांनी नंदीग्राम हा विधानसभा निवड मतदारसंघ निवडला होता. जो आपला सहकारी तृणमूल काँग्रेस सोडून भाजपत दाखल झाला आणि आपल्याला आव्हान द्यायला कंबर कसून उभा राहिलाय, तर त्याला त्याच्या बालेकिल्ल्यात जाऊन आव्हान देण्याची हिंमत ममता बॅनर्जींनी दाखवली होती. ममता बॅनर्जींनी दाखवली. त्यांनी जाहीर केलं की मी नंदीग्राममधून विधानसभेची निवडणूक लढवणार, आणि गेल्या. तुम्हाला आठवत असेल. आणि लक्षात ठेवा, नुसता नंदीग्रामला जाऊन त्यांनी उमेदवारी केली नाही, त्या फक्त नंदीग्राम या मतदारसंघातून लढल्या. आणि तिथे तो काय उमेदवारी अर्ज भरताना त्यांचा खरा की खोटा ॲक्सिडेंट झाला, तेव्हापासून त्या व्हीलचेअरवर बसून प्रचारात फिरत होत्या सहानुभूती मिळावी म्हणून. अर्थात तो अपघात खोटा होता असंही म्हटलं पाहिजे, कारण ज्या दिवशी निकाल लागले त्या दिवशी ममता बॅनर्जी व्हीलचेअरवरून उठल्या, त्यांच्या पायाची जखम अचानक बरी झाली. पण तो भाग बाजूला ठेवा.
सुरक्षित असा आपला कोलकात्याचा भवानीपूर मतदारसंघ सोडून फक्त नंदीग्राममधून ममता बॅनर्जी दोन हजार एकवीसची निवडणूक लढल्या आणि अटीतटीने लढल्या, पराभूत झाल्या. पण तृणमूल काँग्रेसला तिसऱ्यांदा जवळजवळ दोनशे आमदार त्यांनी निवडून आणून दाखवले. आपण हुकुमाचा पत्ता आहोत आणि आपण सेनापती आहोत, तर आपण समोर जाऊन लढलं पाहिजे. तर आपल्यासोबत लढणाऱ्यांची हिंमत अधिक वाढत असते की अरे आपला नेता, आपला सेनापती जखम होईल, इजा होईल, जीव जाईल म्हणून घाबरत नाहीये. ही हिंमत जेव्हा सेनापती दाखवतो तेव्हा उरलेले सगळे सैनिक असतात ते आपलं सर्वस्व, आपला प्राण पणाला लावून लढायला मैदानात उतरतात. आणि अर्थातच बंगालमध्ये विधानसभा निवडणूक असो किंवा लोकसभा निवडणूक असो, तृणमूल काँग्रेस पक्षासाठी हुकमाचा पत्ता ममता बॅनर्जी असतात. आणि तिथे त्यांनी दाखवलं की सगळ्यात प्रतिकूल जागा कुठची आहे, की जिथे सुवेंदू अधिकारी, त्यांचे भाऊ, त्यांचे वडील हे तृणमूल काँग्रेसतर्फे आमदार खासदार म्हणून निवडून येतात, त्या कुटुंबाचं, अधिकारी कुटुंबाचं प्राबल्य आहे. अशा मतदारसंघामध्ये म्हणजे शत्रूच्या बालेकिल्ल्यात जाऊन ममता बॅनर्जींनी विधानसभेची निवडणूक लढवली होती, कारण त्यांना माहिती होतं आपण हुकुमाचा पत्ता आहोत, तर आपण तो हुकुमाचा पत्ता पुढे कधीतरी वापरीन म्हणून ठेवायचा नसतो. ही वेळ आहे. आज जर आपण बंगालची विधानसभा निवडणूक पक्ष म्हणून हरलो तर आपण राजकारणातून संपलो. म्हणून नंदीग्राममधून आपण उभं राहणं, नंदीग्राममधून आपला हुकमाचा पत्ता टाकणं अगत्याचं आहे, आवश्यक आहे. आणि त्या उतरल्या रिंगणात, त्याला अटीतटीची लढाई म्हणतात. कितीही प्रतिकूल परिस्थितीत ममता बॅनर्जी निराश झाल्या नव्हत्या. आज सुद्धा मी असं म्हणेन की इंडी आघाडी असो किंवा काँग्रेस पक्ष असो, ते मनाने खच्ची झालेत, त्याची आवश्यकता नाही. त्यांच्याकडे खरे लढवय्ये चार असतील तरी ते तितक्या ताकदीने मैदानात उतरवले पाहिजेत. आणि दोन हुकमाचे पत्ते त्यांच्याकडे आहेत असं मी मानतो. आजच मी हा विषय करण्याचं कारण, मी बातमी वाचली की सोनिया गांधी ह्या रायबरेलीतून लढणार नाहीत, त्या कदाचित राजस्थानमधून राज्यसभेची निवडणूक लढवतील आणि रायबरेलीतून तुमच्या प्रियंका गांधी वड्रा यांना गांधी कुटुंबाच्या प्रतिनिधी म्हणून उभं केलं जाईल.
याला पळवाट म्हणतात मित्रांनो. अर्थात सोनिया गांधी ह्या रायबरेली सोडून पळाल्या असं मी खोड्यासारखं बोलणार नाही. त्या जाणार आणि प्रियंका वड्रा उभ्या राहणार, म्हणजे कोणतरी गांधी परिवाराचं तिथे उभा राहणार आहे. पण मुद्दा असा आहे की ही सगळी निवडणूक ही खरोखरच अटीतटीची करायची असेल तर फक्त गांधी कुटुंबाकडे नेतृत्व पाहिजे असा अट्टाहास जो चालतो तर त्याची प्रचितीसुद्धा यायला पाहिजे. आणि त्यासाठी सर्वात कठीण जागी गांधी कुटुंब लढायला कंबर कसून उभं राहतं हे दाखवता आलं पाहिजे. आणि अशा बाबतीत मी म्हणेन की राहुल गांधींनी आपण हुकमाचा पत्ता आहोत हे दाखवून द्यावं, वायनाडची पळवाट सोडून परत एकदा अमेठीमध्ये उभं राहावं आणि रायबरेलीतून त्यांची भगिनी प्रियंका वाड्रा उभ्या राहिल्या बिघडत नाही. पण परत रायबरेली हा खानदानाचा बालेकिल्ला आहे, सोपी जागा आहे, त्यामुळे तिथून आल्या काय याची चिंता कोण करणार नाही, येतील हे गृहीत धरलं जातं. पण खरोखरच मोदी आणि शहा यांच्यासमोर आव्हान उभं करायचं असेल तर मी म्हणेन की प्रियंका वड्रा हा तुरुपचा एक्का आहे असं काँग्रेसवाले आणि काँग्रेसचे चमचे गेली दहा बारा वर्ष सांगतायत. तो तुरुपचा वाप एक्का जो आहे प्रियंका वाड्रा हा पहिल्यांदा निवडणुकीत उतरणार असेल तर त्यातून नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षासमोर सर्वात मोठं आव्हान उभं करता येईल, सर्वात मोठं आव्हान. आणि ते आव्हान असं आहे की प्रियंका वाड्रा यांना रायबरेलीत उभं न करता वाराणसीत नरेंद्र मोदींच्या विरोधात उभं करायचं. एक गोष्ट आहे, वाराणसीमध्ये मोदींनी गेली दहा वर्षात इतकं काम केलंय की त्यांच्यासमोर कोणालाही निवडणूक जिंकणं सोपं बिलकुल नाही, प्रियंका वाड्रांना तर बिलकुल नाही, बिलकुल नाही. पण एक गोष्ट असते मित्रांनो, प्रियंका वाड्रा वाराणसीमध्ये नरेंद्र मोदी यांच्यासमोर पराभूत झाल्या म्हणून काहीही बिघडत नाही. शुभेंदू अधिकारी यांच्यासमोर ममता बॅनर्जी नंदीग्राममध्ये पराभूत झाल्या म्हणून त्यांच्या पक्षाचं काहीही बिघडलं नाही, त्यांना परत दोनशेपेक्षा अधिक आमदार मिळाले, प्रचंड दोन तृतीयांश बहुमत मिळालं. तेव्हा मुद्दा असा असतो की पक्ष वाचवायचा की व्यक्तिगत अब्रू आणि व्यक्तिगत इज्जतीला, अहंकाराला महत्त्व द्यायचं. ममता बॅनर्जींनी नंदीग्राममध्ये जाऊन आपल्या व्यक्तिगत अहंकाराचा बळी दिला होता, पण पक्ष अशा पद्धतीत वाचवला की त्यांचा तो अहंकार नंदीग्राममध्ये पराभूत झाला त्यापेक्षा मोठा आकार घेऊन तो अख्ख्या बंगालभर त्याचा साक्षात्कार घडला. प्रियंका वाड्रा या जर नरेंद्र मोदींच्या विरोधातल्या काँग्रेस उमेदवार म्हणून वाराणसीत उभ्या राहिल्या तर पराभूत होऊ शकतील, नाही होतील सुद्धा, पण त्यांच्यामध्ये लढण्याची हिंमत आहे, लढण्याची इच्छाशक्ती आहे. पक्षासाठी व्यक्तिगत मानपान बाजूला ठेवून प्रियंका वाड्रा लढण्याची हिंमत दाखवतात. प्रियंका असतील किंवा राहुल गांधी असतील, हे पक्षासाठी त्याग करू शकतात, आपल्या व्यक्तिगत प्रतिष्ठा अहंकाराला गुंडाळून ठेवू शकतात, याचा तो सगळ्यात मोठा पुरावा असेल. आणि ज्या वेळेला काँग्रेस पक्षाचे हे सगळ्यात मोठे भावी नेते किंवा आजही नेते असलेले सर्वोच्च नेते आहेत, ते ज्या वेळेला व्यक्तिगत प्रतिष्ठा गुंडाळून लढाईच्या रिंगणात उडी उडी घेतात तेव्हा त्यांच्या उरल्या सुरल्या कार्यकर्त्यांना किती आवेश चढेल याची कल्पना करा. त्यामुळे वाराणसीत सुप्र प्रियंका वाड्रा उभ्या राहिल्या आणि त्यांचा पराभव झाला तरी फरक पडत नाही, पण त्याचा उत्तर प्रदेशच्या किंवा पूर्व उत्तर प्रदेशच्या सगळ्या निवडणुकीवर केवढा मोठा प्रभाव पडेल याची कल्पना करा. नुसता पूर्व उत्तर प्रदेश नाही तर त्या त्याच्या आसपासच्या राज्यामध्ये आणि एकूण देशभर देशभरच्या लोकसभा निवडणुकीवर मोदी विरुद्ध प्रियंका या लढतीचा किती प्रभाव पडतो याचा विचार करा मित्रांनो, याचा विचार करा. पण तेवढा पराभव पचवण्याची ताकद, हिंमत आणि इच्छाशक्ती आजच्या गांधी कुटुंबाच्या वारसांमध्ये आहे का, हेच एक भलं थोरलं प्रश्नचिन्ह आहे. आणि म्हणून सांगितलं की तुमच्याकडे सगळे पत्ते नाही आहेत, कुठचेच पत्ते नाहीत असं समजण्याचं कारण नाही. तुमच्याकडे कुठले पत्ते आहेत त्याला महत्त्व नसतं. तुम्ही तुमच्या हाती असलेले पत्ते किती चतुराईने वापरता याच्यावर डावात यश मिळवणं अपयश मिळवणं अवलंबून असतं. काँग्रेसकडे प्रियंका वाड्रांना मोदींच्या विरोधात वाराणसीला उमेदवार म्हणून उभं करणं हा माझ्या मते आगामी लोकसभा निवडणुकीतला काँग्रेससमोरचा सगळ्यात मोठा हुकमाचा एक्का आहे, खेळणार असतील तर. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.